श्री क्षेत्र जायखेडा येथे ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्याचे आयोजन. परमपूज्य कृष्णाजी माऊली व तुकाराम बाबा गोराणे यांच्या कृपा आशीर्वादाने व श्रद्धास्थान ह भ प सौ यशोदाजी अक्का यांच्या मार्गदर्शनाखाली ग्रामस्थ आणि भजनी मंडळाच्या संयुक्त विद्यमानाने श्री क्षेत्र जायखेडा येथे श्रीराम मंदिर व महादेव मंदिराच्या वर्धापन दिनानिमित्त दिनांक तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस ते दिनांक वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसपर्यंत श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. या पारायण सोहळ्यामध्ये व्यासपीठाचे प्रमुख म्हणून ह भ प भाऊसाहेबजी महाराज शास्त्री उपस्थित आहे. या सोहळ्यादरम्यान महाराष्ट्रातील प्रतिष्ठित महाराजांचे कीर्तन आणि प्रवचन आयोजित करण्यात आले आहे. या धार्मिक सोहळ्यामुळे गावात आध्यात्मिक वातावरण निर्माण झाले असून भाविकांमध्ये उत्साहाचे वातावरण आहे. Twenty four into seven news रिपोर्टसाठी प्रतिनिधी परशुराम आहिरे.
नामरूप हरको मदधने वासिको भूतजात ऐसे एक जनाचेनी वारे वारे तया पडे किमोळा ऐसी चिन्हे जया देखसी जाणतया ज्ञानी शेत.
रामकृष्ण हरी. परमपूजनीय मोहनमने गुरुमाऊलींच्या कृपाआशीर्वादाने, श्रद्धास्थान सौ अक्कांच्या मार्गदर्शनाने समस्त जायखेडा ग्रामस्थ व भजनी मंडळाच्या संयुक्त विद्यमाने संपन्न होणारा ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा तथा भगवान प्रभू रामरायांचा वर्धापन दिवस व महादेवा मंदिराचाही वर्धापन दिवस मोठ्या भक्तिभावाने इथं संपन्न होतो आहे. गेल्या सत्तर वर्षापासून ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा माऊलींनी घालून दिलेला हा पायंडा, या पायंड्याला अनुसरून आज हा उत्सव मोठ्या संख्येने व दिमागदार असा पार पडतोय. यामध्ये दिवसभरामध्ये पहाटे काकडा भजन होतं, दिवसभर ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा होतो, रात्री हरिपाठ कीर्तन, हरिपाठ व गीतापाठ होऊन कीर्तनाचा कार्यक्रम होतो. बहुसंख्य मंडळी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहतात.
परंतु मी अजून या माध्यमातून सांगू इच्छितो की काही दिवस अजून उरले आहेत. मोठमोठे दिग्गज महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध कीर्तनकारांचे कीर्तन या ग्रंथ सोहळ्यामध्ये सुरू आहेत. तरी येणाऱ्या या दोन पाच दिवसामध्ये आपण बहुसंख्य मंडळींनी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी ही या माध्यमातून सांगू इच्छितो. रामकृष्ण हरी.